नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयाची कृतिपत्रिका कशी सोडवायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम कृतिपत्रिका सोडवताना कोणत्या गोष्टींची दक्षता घ्यावी ते आपण पाहूया. सर्व कृती या कृतिपत्रिकेत दिलेल्या क्रमानेच सोडवायच्या आहेत. नवीन कृती जी आहे ती स्वतंत्र पानावर सोडवावी. कृती सोडविताना अंदाजे प्रत्येक कृतीला असणाऱ्या गुणांच्या दुप्पट मिनिटे वेळ द्यावा. तो कसा या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून नंतर वाचू शकतात. त्यानंतर असे विद्यार्थी की ज्यांचा खूपच कमी अभ्यास झालेला आहे, वेळ खूप कमी बाकी आहे पर पेपरसाठी आणि त्यांच्यासाठी काही करता येऊ शकतं का, तर या ठिकाणी काही टिप्स आपण बघूया. आपल्या इयत्ता बारावीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण पाच विभाग देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला आणि दुसरा विभाग जो आहे तो गद्य आणि पद्य हे दोघंही मिळून आहे. त्यानंतर तिसरा जो विभाग आहे तो आहे कथा या साहित्य प्रकाराचा आहे. चौथा जो विभाग आहे त्यामध्ये उपयोजित मराठी हे घटक आपल्याला जसं की मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख असे चार घटक अभ्यासायचे आहेत. त्याचबरोबर शेवटचा जो विभाग आहे तो म्हणजे व्याकरण आणि लेखन. यामध्ये दहा गुणांसाठी व्याकरण आणि दहा गुणांसाठी लेखन म्हणजेच निबंध लेखन आहे. आता या सर्वांपैकी आपल्याला सहा कविता अभ्यासायच्या आहेत. कोणतीही एक कथा, ज्या दोन कथा दिलेल्या आहेत, गढी आणि शोध यांच्यापैकी एक कथा अभ्यासायची आहेत. उपयोजित घटक आणि व्याकरण यांचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. एवढ्या घटकांचा अभ्यास व्यवस्थित केला आणि कृतीपत्रिका व्यवस्थित समजून उत्तरे लिहिली तरी तुम्हाला अपेक्षित गुण नक्कीच मिळू शकतात. आता उत्तर किती लिहायचं हा नेहमी विचारला जाणारा प्रश्न, जो विद्यार्थी नेहमीच विचारतात की किती मार्काला किती पेज लिहायचं आहे. तर मराठी या विषयाला जर दोन गुणांची कृती असेल तर अर्धपान, तीन गुणांची कृती असेल तर पाऊण पान, चार गुणांची जर कृती असेल तर एक पान आणि पाच गुणांची जर कृती असेल तर जवळजवळ दीड पान एवढे लेखन झाले पाहिजे. त्याचबरोबर निबंध लेखन किमान तीन पाने लिहायचे आहेत. आणि आत्मवृत्तात्मक जो निबंध असतो जर तो विचारण्यात आला तर तो प्रथम पुरुषी भाषाच वापरली पाहिजे. उदाहरणार्थ जर तुम्हाला एक विचारलं गेलं की मी झाड बोलतोय या विषयावर जर निबंध विचारला तर मी स्वतः झाड आहे हे समजून मी माझी व्यथा मांडत आहे अशी भाषा वापरायची आहे. त्यानंतर परीक्षेला आता थोडाच वेळ बाकी आहे. कमी वेळेमध्ये खूप काही जास्त वाचण्याचा प्रयत्न करू नका. जेवढा तुमचा अभ्यास झाला आहे तोच आता लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही सराव करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण उत्तरपत्रिका सोडवण्यासाठी तीन तास दहा मिनिटे म्हणजे एकशे नव्वद मिनिटे उपलब्ध आहेत आणि या एकशे नव्वद मिनिटांचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. या उद्याच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.